शेकापच्या माध्यमातून सोळा रोजगार मेळाव्यातून तीन हजार रोजगार निर्मिती केली-अतुल म्हात्रे. भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आज खोपोलीत भव्य असा रोजगार मेळावा घेण्यात आला. यावेळी मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले शेकापचे राष्ट्रीय खजिनदार अतुल म्हात्रे उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्यात रोजगार मेळाव्याचे वादळ वाढत चालले आहे. आतापर्यंत सोळा रोजगार मेळावे घेण्यात आले आणि या मेळाव्यातून तीन हजारहून अधिक तरुणांना रोजगार मिळवून दिला आहे. भविष्यातही रोजगार मेळाव्याचे वादळ सुरूच ठेवणार असून असंख्य तरुणांच्या हाताला काम देण्याचे कार्य शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने होणार असल्याचे वक्तव्य शेकापचे राष्ट्रीय खजिनदार अतुल म्हात्रे यांनी शेकाप खालापूर तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य रोजगार मेळाव्यावेळी केले. खोपोलीतील समर्थ मंगल कार्यालय सभागृहात या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडोच्या संख्येने तरुण तरुणी उपस्थित होते. विविध क्षेत्रातील कंपनीचे अधिकारी या मेळाव्यावेळी उपस्थित होते आणि तरुणांच्या मुलाखती घेत होते. मुलाखतीत पास झालेल्या तरुण तरुणींना तालुका चिटणीस किशोर पाटील, संतोष जंगम आणि शेकाप पदाधिकाऱ्यांच्या हस्ते जागेवरच नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. या मेळाव्याला विशेषतः तरुणींची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे सभागृह खचाखच भरलेले होते. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष शिवानी जंगम, किशोर पानसरे, कैलास गायकवाड, तानाजी मते, रवी रोकडे, श्याम कांबळे, भूषण कडव, प्रवीण लाले, कय्यूम पाटील, ममता चौधरी यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तरुण उपस्थित होते.
नाही, निश्चितपणे अ, माझा हा मानस राहिलेला आहे. गेल्या वर्षीचे जे तुम्ही उदाहरण म्हणालात की पेण विधानसभेमध्ये कार्य करत असताना मी तिथे म्हटलं होतं की जर मला संधी मिळाली तर इथल्या पाच हजार युवकांना तरी मी रोजगार देईन पेण विधानसभा मतदारसंघातल्या. पण आता जरी ती संधी मिळाली नसली तरी देखील आमचा तो मानस कायम आहे.
फक्त पेण विधानसभा मतदारसंघापुरतं मर्यादित नाही, पण उत्तर रायगडमध्ये जिथे माझा वावर आहे या संपूर्ण तालुक्यांमध्ये, जिथे पनवेल आहे, उरण आहे, कर्जत आहे, खालापूर आहे, पेण, अलिबाग, सुधागड या सर्व तालुक्यांमध्ये, रोहा या सर्व तालुक्यांमध्ये आमचा मानस आहे की दरवर्षी किमान पंचवीस रोजगार मेळावे तरी झालेच पाहिजेत. येत्या तुम्हाला तीन ते चार वर्षामध्ये किमान तुम्हाला शंभरहून अधिक रोजगार मेळावे पाहायला मिळतील. आजपर्यंत जे आम्ही सोळा रोजगार मेळावे घेतलेले आहेत याच्यामध्ये तीन हजारहून अधिक रोजगार युवकांना मिळालेला आहे आणि त्याच प्रकारच्या मोठ्या संख्येने आम्ही तीव्रता वाढवत चाललेलो आहोत की प्रत्येक रोजगार मेळाव्यामध्ये नवीन कंपन्या, नवीन एच आर तुम्हाला पाहायला मिळतात आणि रोजगाराचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललेलं आहे. माझा मानस आहे की फक्त पेण विधानसभा मतदारसंघात पाच हजार नाही तर या प्रत्येक तालुक्यामध्ये पाच हजार युवकांना मला रोजगार देता यायला हवा. याच्यासाठी आम्ही हे कष्ट घेतोय, प्रयत्न करतोय. आजपर्यंत जे गेल्या आठ महिन्यांमध्ये आपण तीन हजार रोजगार दिलेत, तसाच रोजगाराचा आपल्याला पायंडा येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळेल की प्रत्येक तालुक्यामध्ये आपण तेवढ्या प्रमाणामध्ये रोजगार देणार आहोत. निश्चितपणे खालापूर तालुक्यातला हा पहिलाच रोजगार मेळावा आहे. अतिशय अल्पावधीमध्ये याची तयारी करण्यात आली. गेल्या सोमवारी फक्त मी तारीख म्हटलं की शनिवारी आपण करू शकतो आणि आम्ही एच आर सोबत बोलून घेतो आणि जस्ट चार दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या व्हेन्यूवरती हा कार्यक्रम घेतला. तुम्ही बघू शकता जवळजवळ पाचशे युवक इथे उपलब्ध आहेत जे रोजगारासाठी इथे आलेले आहेत. ह्या कार्यक्रमाची किती गरज आहे हे देखील याच्यातनं सिद्ध होतं की चार दिवसाच्या तयारीमध्ये जर एवढे रोजगारासाठी युवक इथे उपलब्ध होत आहेत, ते इथे येत आहेत आशेने, तर याचा अर्थ हाच आहे की इथे निश्चितपणे रोजगाराची कमतरता आहे आणि ही कमतरता कुठेतरी आपण भरून काढायला पाहिजे. आज खालापूर युनिटचे निश्चितपणे मी आभार मानेन की इथलं युनिट इतकं स्ट्रॉंग आहे की त्यांनी चार दिवसामध्ये ही तयारी करून दाखवली आणि अशा प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रम त्यांनी इथे घेतलेला आहे. हा समाज उपयोगी कार्यक्रम, युवकांसाठी विशेष करून उपयोगी कार्यक्रम त्यांनी एवढ्या अल्पावधीमध्ये घेतला, त्याच्याबद्दल निश्चितपणे त्यांचे आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी आज आम्हाला मिळतोय भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं खालापूर तालुक्यातील युवकांसाठी आज हा मेळावा आयोजित केला आहे. आमचे राज्याचे खजिनदार अतुलजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ सतरा असे रोजगार मेळावे झाले. त्यापैकी हा मेळावा आज खालापूर तालुक्यातील युवकांसाठी एक चांगली संधी घेऊन येणारा मेळावा आहे आणि सकाळपासून अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आमच्या जिल्ह्याच्या महिला नेत्या, महिला चिटणीस शिवानीताई जंगम याही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आमचे कर्जतचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वात चांगल्या कंपन्या या ठिकाणी आजच्या या विद्यार्थ्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेल्या आहेत. अगदी टाटा कंपनी असेल, ब्लिंकिट असेल, कल्पतरूसारखी बँकांना घेऊन येणारी कंपनी असेल, या सगळ्या अतिशय चांगल्या नामांकित कंपन्या या ठिकाणी आल्यात. या ठिकाणी येणाऱ्या युवकांना मी या निमित्ताने एवढंच सांगेल की या संधीचा आपण पुरेपूर फायदा घेऊन आपली जी नोकरी आहे त्यासाठी आपण प्रयत्न करावे. शेतकरी कामगार पक्ष हा नक्कीच युवकांच्यासाठी कायम त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारा पक्ष आहे आणि ही संधी फक्त आजच्या पुरती नाही तर याच्यामध्ये आम्ही सातत्य ठेवणार आहोत. याच्यानंतर सुद्धा काही युवकांना जर नोकऱ्या मिळाल्या नाहीत किंवा याच्यामध्ये अयशस्वी झाले तर त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा काम करणार आहोत, अशा प्रकारचं आजच्या या मेळाव्याचं उद्दिष्ट आहे.
मला असं वाटतंय मुलींची संख्या एवढी लक्षणीय आहे की एकंदर हा शेतकरी कामगार पक्षाने लावलेला रोजगार मेळाव्याला मुलींची एवढी संख्या बघितल्यावर खरं तर आनंद व्हायला पाहिजे, पण थोडीशी खंत वाटते की इंडस्ट्रियल एरिया असलेला आपला तालुका आणि आज इतक्या मुली ह्यांना बेरोजगार आहेत, त्याचं दुःख वाटतंय. आणि आनंद होतोय की तालुका चिटणीस किशोरभाई पाटील यांच्या सहकार्याने अतुल म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली इथे भव्य असा रोजगार मेळावा लावला आणि अतिशय चांगल्या कंपन्या इथे आलेल्या आहेत. आणि हा रोजगार मेळावा हा फक्त दिखाव्यासाठी नसून खरोखरी इथे आलेल्या युवकाला नक्की नोकरी मिळेल आणि ज्या युवकांना इथे नोकरी मिळणार नाही तर त्यांच्याशी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून ही जी टीम आहे ती सातत्याने संपर्कात राहणार आहे आणि ह्याच्या पुढे जिथे जिथे संधी उपलब्ध होतील तिथे तिथे त्या सगळ्या रोजगार मुली असतील, बेरोजगार मुली असतील, मुलं असतील, या सगळ्यांना आपल्याला कसं रोजगारात सामावून घेता येईल ह्याच्यासाठी शेतकरी कामगार पक्ष कटिबद्ध आहे.